मित्रांनो, तुमचं वजन कमी होत नाही आहे का? माझ्याकडे उपाय आहे. तुम्ही बुधावर जा, कारण तिथे गुरुत्वाकर्षण शक्ती पृथ्वीपेक्षा 37% कमी आहे. म्हणजेच पृथ्वीवर 72 किलो वजन असेल तर त्या व्यक्तीचं वजन बुधावर जेमतेम 27 किलो भरतं. बुध सूर्यापासनं 5.8 किलोमीटर दूर असलेला हा ग्रह सूर्याभोवती सेकंदाला 47 किलोमीटर एवढ्या प्रचंड वेगाने फिरत असतो. गुरुग्रह हा इतका मोठा आहे की तो सूर्यमालेतल्या इतर ग्रहांच्या गतीवर इम्पॅक्ट करतो. अपवाद आहे फक्त बुध ग्रहाचा. तो काही या गुरुचं म्हणजे आपल्या महागुरूचं ऐकत नाही, आपल्याच मस्तीत राहतो. अरे अवघी 2440 म्हणजे जेमतेम 2500 किलोमीटर त्रिज्या असलेला बुध स्वतःभोवती एक फेरी मारायला पृथ्वीवरचे 58 दिवस घेतो. मात्र सूर्याभोवती फिरताना बुधावरील 3 दिवसात त्याच्या 2 फेऱ्या होतात. पृथ्वीवरील 88 दिवसात त्याची सूर्याभोवतीची एक फेरी म्हणजे त्याचं एक वर्ष पूर्ण होतं. म्हणजे तिथे गेलात तर दर 3 महिन्याला तुम्हाला तुमचा वाढदिवस साजरा करता येईल. किती मजा. फक्त तिथलं वातावरण असं आहे की तिथे आपण काहीच सेकंद जगू शकतो. त्यामुळे वाढदिवसाऐवजी पुण्यतिथीच साजरी करावी लागेल.